मार्केटमधून झटपट श्रीमंत होता येते का? तर त्याचं उत्तर आहे नाही. जर तुम्हाला मार्केटमधनं झटपट श्रीमंत व्हायचं असेल तर मार्केटमध्ये नका येऊ, कारण तुम्ही जेवढं झटपट श्रीमंत होण्याचा प्रयत्न कराल तेवढे तुम्ही तुमचे पैसे गमावून बसाल. कारण मार्केट ही काही झटपट पैसे कमवण्याची मशीन नाही आहे. ओके, तिथं तुम्ही हळूहळू हळूहळू ग्रो करू शकता, हळूहळू तुम्ही रीच होऊ शकता, पण त्यासाठी वेळ, पेशन्स, डिसिप्लिन, रिस्क या सगळ्या गोष्टींची तुमची तयारी पाहिजे. ओके, आणि तुम्ही short term investment, long term investment किंवा कंपाऊंडिंग किंवा मग प्रॉपर टेक्निकल आणि फंडामेंटल ॲनालिसिसमधनं तुम्ही हळूहळू तुमचा पोर्टफोलिओ ग्रो करू शकता. पण ओव्हरनाईटमध्ये कोणतीही गोष्ट पॉसिबल नाही किंवा ओव्हरनाईटमध्ये तुम्ही झटपट श्रीमंत व्हाल हे शक्य नाही आहे. जर तुम्हाला तसं वाटत असेल तर मार्केटमध्ये नका येऊ. ओके, सो अशा प्रकारचे जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचे असतील तर Trading Shala Swarup या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.